नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लक्ष्मीपूजनाकरता एक छान पदार्थ बघणार आहोत, म्हणजेच लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्याकरता एक छानसा पदार्थ बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, लक्ष्मीला ओल्या नारळाचे पदार्थ खूप आवडतात आणि म्हणूनच आपण आज ओल्या नारळाचे घारगे कसे करायचे ते बघणार आहोत. माझ्या आईकडे किंवा आजीकडे ओल्या नारळाचे घारगे हे आवर्जून केले जायचे आणि ते सगळ्यांना खूप आवडायचे. तर त्याच घारग्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि घारगे कसे करतात ते बघूयात. येत आहे ना? आता आपण ओल्या नारळाचे घारगे करणार आहेत, त्याच्याकरता काय काय साहित्य लागतं ते बघूयात. आपली जवळजवळ एक वाटी भरून आपण ह्या नारळाचा चव घेतलेला आहे. नेहमीसारखं नारळ फोडून त्याचं साल काढून किंवा खवून घेतलं तरी चालू शकतं. एक वाटी आपण थोडंसं कमी गूळ आहे, पाऊण वाटी आपण तांदूळाचं पीठ घेतलंय, जे आपण बाजारात विकत मिळतं ते, किंवा आपण तांदूळ धुवून सावलीत वाळवून त्याचं जे पीठ करतो त्या पद्धतीचंच हे पीठ केलेलं आहे. पाऊण वाटी रवा घेतला आणि एक वाटी पाणी घेतले. नारळाचं पाणी असेल तर उत्तम. आता हे कसं करायचं ते बघूयात. आता आपण पहिल्यांदा कढईमध्ये एक चमचाभर तूप घालून घेणार आहोत. आता तूप तापलंय, त्याच्यात आपण हे खोबऱ्याचा किस घालणार आहोत. हे खोबरं आपण थोडंसं तुपामध्ये परतून घेतलंय, त्याच्यात आपण आता हा गूळ घालणार आहोत. आपण मोदकाचं सारण करतो की नाही त्याच पद्धतीने करायचं. हे आपलं छान शिजलं गेलंय आहे की नाही, मस्त शिजलं गेलेलं आहे. आता याच्यात आपण पाऊण वाटी पाणी घालणार आहोत. त्याच्यात थोडेसे गुळाचे खडे राहिले ते आता पाण्यामध्ये छान विरघळून जातील. हा पदार्थ अगदी पारंपरिक आहे बरं का. कुणी कुणी हा पदार्थ खाल्ला आहे किंवा याची चव चाखली आहे ते मला नक्की कळवा. आता हे आपलं छान उकडलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपली ही जी तांदूळाची पिठी आहे ती आपण घालूयात आणि आपला जो रवा आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हा जो आपला रवा आहे तो आपण थोडा भाजून घेतला आहे बरं का, म्हणजे कच्चेपणा त्याचा कमी होईल. आता हे सगळं आपण एकत्र करून छान याला एक वाफ आणून घेऊयात. आता ह्याच्यात आपण एक वाटी पाणी घेतलं होतं ना, त्यात थोडं आपण वगळून ठेवलं होतं, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालूयात. एकदा आपण हे सगळं हलवून घेऊयात आणि चांगली वाफ आली की झाकण ठेवून ते गार होऊ देऊयात. त्या वाफेवर आपला रवा, तांदूळाचं पीठ सगळं छान शिजलं जाईल.
आता हे आपण छान हलवून घेतलंय, त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि खालचा गॅस आपण बंद करूयात आणि एक अर्धा तास ठेवून देऊयात. तेवढ्या वाफेवर आपला तांदूळ आणि रवा चांगला शिजला जाईल. आता आपलं मिश्रण हे सगळं छान गार झालंय. आता हे आपण छान मळून घेऊयात बरं का. जितकं छान मऊ मळता येईल तेवढं आपण मळून घेऊयात. अगदी पटकन मळलं जातं ते. थोडंसं कोंबट असतानाच जरी मळ मळायला घेतलं ना तरीसुद्धा चालू शकतं. समजा जर आपल्याला वाटलं की पीठ थोडंसं मिळून येत नाही तर एखाद दोन चमचे कणिक घालून ते मळलं त्या पीठ आणि मऊ करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हे मळून झालं आहे आपलं. आता याच्या आपण छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊयात. हे घारगे लहान लहानच तळावेत म्हणजे ते सोपे पडतात. आणि मुख्य या घारग्यांचं काय असतं माहिती का, गार झाल्यावर ते चांगले खुटखुटीत होतात. असे बारीक बारीक गोळे करून घेऊ आपण आणि आता आपण हे लाटायला घेऊयात. हातावर थापले तरी चालतात किंवा असे लाटले तरीसुद्धा चालू शकतं. समजा वाटलं तर थोडंसं पीठ लावलं तरी चालतं. असे हे आपण लाटून घ्यायचे किंवा थोडंसं तांदूळाचं पीठ नाही तर कणिक लावायची आणि ह्याची अशी साधारण जाडसर पोळी लाटून घ्यायची. नंतर आता हा ग्लास आहे माझा, या ग्लासने किंवा दुसरं काही असेल त्याने असे हे गोल गोल आपण घारगे करून घ्यायचे, म्हणजे अगदी सारखे असे छान घारगे तयार होतात. आपण आता हे घारगे तळून घेऊयात. आता आपण ते लाटतानाच तेल तापत टाकलं होतं, तेल कितपत तापले ते आपण बघूयात. अजून तापलेलं नाही, थोडा आपण गॅस मोठा करूयात. घारगे तळताना आपल्याला खूप तापलेलं तेल लागत नाही. एकदा तापलं की मध्यम आचेवरच आपण हे घारगे तळून घ्यायचे. एकदम पाच सहा सुद्धा घारगे तळता येत नाही, ते दोन चार दोन चार तळायचे. आपण जे प्रमाण घेतलं याच्यामध्ये आपले अंदाजे पंधरा ते वीस घारगे आरामात होतात. आपलं तेल छान गरम झालंय, आपण गॅस लहान केला आणि आता हे घारगे आपण तेलात सोडूयात. आहे की नाही अगदी नवीन पदार्थ आहे की नाही. आता हा आपण उलटून घेऊयात. तेल जर चांगलं तापलं नसेल तर ह्या घ-, हे घारगे तेलकट होतात, त्यामुळे तेल चांगलं तापलं गेलेलं केव्हाही चांगलं. गूळ असल्यामुळे पटकन लालसुद्धा होतात बरं का, त्यामुळे अगदी तळताना लक्षपूर्वक तळायला पाहिजे. असं तेल उडवलं की आपल्या घारग्याला आपल्याला हवा तो रंग आपल्याला होतो. आता हे त-, घारगा तळून झालेला आहे. हा असा उभा धरायचा म्हणजे जास्तीचं तेल सगळं निथळून जातं. असे आपण बाकीचे घारगे सगळे तळून घेऊयात.
आहे की नाही करायला सोपे आहेत. मुख्य म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नैवेद्य म्हणून सुद्धा आपण घारगे करू शकतो. एक पक्वान्न म्हणून सुद्धा आपण घारग्याचा आपल्या नैवेद्यामध्ये समावेश करू शकतो. अतिशय आगळा वेगळा पारंपरिक असा पदार्थ आपण बघितला, तो तुम्हाला नक्की आवडला असेल. या लक्ष्मीपूजनाला नक्की करून बघा आणि मला क-, अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच छान छान पदार्थ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.